Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांचा आज 64वा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त राज्यातील अनेक शिवसैनिकांकडून Uddhav Thackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनीही उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. एक विशिष्ट लेख लिहित Uddhav Thackeray यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. तर पाहूया शरद पवार यांच्या लेखात नेमकं काय. मराठी माणसाला दिल्लीत परिस्थिती कठीण असते, अडचणी असतात वगैरे वगैरे बोललं जातं, त्यात काही अर्थच नाही. दिल्ली ही देशाच्या कानाकोपऱ्यातल्या अनेक लोकांना घेऊन पुढे जाणारी नगरी आहे. त्याच्यामध्ये देशाच्या विविध भागांतील नेते, मग ते ईशान्य भारतातील आहेत, मार्क्सिस्ट आहेत, कम्युनिस्टसुद्धा आहेत, विविध भाषिक आहेत. यात सहसा मराठी माणूस त्याचा स्वभाव हा भिन्न भाषिक आणि या लोकांशी फारसा सुसंवाद नसलेला किंवा बुजरा असतो. त्यामुळे साहजिकच आहे की दिल्लीतील कारण नसताना एक प्रकारचं अंतर मराठी लोकांसोबत असतं. आज दिल्लीमध्ये थोड्या लोकांना माहिती आहे की दिल्लीतील मराठी भाषिक हे वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत. अगदी आटपाडी किंवा गल्लीच्या भागातील सोनं घालणारे, चांदी घालणारे किंवा गलई करणारे हा खूप मोठा वर्ग आहे. हे महाराष्ट्रातूनच इथं आलेले. या गळ्यांना अन्य भाषिकांशी सुसंवाद ठेवावा असं कधी फारसं वाटतंही आणि त्यामुळे एक प्रकारचं अंतर मराठी माणसांमध्ये पडतं. अनेकदा पक्षाचे नेतृत्व सांगतात की तुम्ही इथे राहा, पक्षासाठी तुम्ही इथे राहण्याची गरज आहे. तेव्हा नाईलाजानं हे लोकप्रतिनिधी इथे येतात. मात्र इथे आल्यानंतरही सुरुवातीलाच महाराष्ट्र सदनमधील काही काळ सोडला तर बाहेरच्या राज्यांतील लोकांशी संपर्क ठेवावा असं लोकप्रतिनिधींना अजिबात वाटत नाही. इथे लोकप्रतिनिधींना घरं मिळतात. या घरात सुद्धा आजूबाजूला जे अन्य प्रांतांचे लोक राहतात त्यांच्याशी सुद्धा आपला संपर्क राहत नाही. इथल्या स्थानिकांशी संबंध राहत नाही. इथं विविध मराठी भाषिकांच्या संस्था आहेत. या संस्थांशी सुद्धा तिकडून आलेले लोक फारसा संबंध ठेवत नाही. त्यामुळे इथं येऊन पहिल्यांदा आपणहून आपलं काहीतरी करावं असं होत नाही. पूर्वी महाराष्ट्र मंडळ आणि अशा काही संस्थांशी संबंधित असलेले हेजिब यांच्यासारखे लोक गणेशोत्सवासारखे कार्यक्रम आयोजित करायचे. असे काही कार्यक्रम सोडले तर तेही फारसे कुठे उत्साही नसायचे. महाराष्ट्रात आणि इथे आलेले जे महत्त्वाचे नेते म्हणून ओळखले जातात त्यांच्यातही यशवंतराव चव्हाण, वसंतराव साठे असे 4-5 लोक होते. हाही सगळा घटक मर्यादित लोकांशी संपर्क ठेवणाराच होता आणि त्यांच्यातही राष्ट्रीय नेतृत्व करणारे चव्हाण साहेब सोडले तर अन्य प्रांतातील इथं असलेल्या आपल्या इतर सहकाऱ्यांशी सुसंवाद ठेवणारे लोक इथे कमी आहेत. आणि त्यामुळे नेहमीच आपण मराठी भाषिक, आपण आपल्यापुरते, आपण आपले कार्यक्रम याच्या बाहेर न जाणारा मराठी माणसाचा स्वभाव खऱ्या अर्थाने दिल्लीपासून आपल्याला दूर करतो. आता वेळ अशी आलेली आहे की आपल्याला म्हणजे दिल्लीत असलेल्या आणि येथे येणाऱ्या मराठी माणसाला आपली बुजरेपणाची भूमिका सोडून द्यावी लागेल. दिल्लीकरांना मराठी माणसाबद्दल आकस आहे.
असं काही लोक म्हणतात, पण मला मात्र यात तथ्य वाटत नाही. चव्हाण साहेबांनाही असं कधी वाटलं नाही. दिल्लीत आपण राहायचं तर आपला दृष्टिकोन व्यापक ठेवायला हवा. देशातील अनेक राज्यात मराठी भाषिक लोक राहतात, वेगवेगळ्या प्रकारची कामं करतात. या सगळ्या घटकांशी आपला फारसा संपर्क येत नाही. मात्र या सगळ्या लोकांनी काही ना काही कारणाने आपल्या गावाशी संबंध ठेवलेला आहे. आपल्याकडे पाये नावाचं गाव आहे, तिकडे प्रत्येक घरात गाडी आहे. फक्त लग्न करायचं म्हटलं की गावाकडे येतात, बाकी काही फारसा संबंध येत नाही. ही वृत्ती सोडली पाहिजे. दिल्लीत येऊन आपण कष्ट करणाऱ्या, व्यवसाय करणाऱ्या सामान्य लोकांशी संपर्क ठेवला पाहिजे. इतिहासात देखील हेच दिसतंय. आमचे एक सहकारी आम्हाला सांगायचे की तुम्ही लोक हे दूरदृष्टीचे लोक नाहीत. पानिपतच्या युद्धावर आलेल्या सदाशिवराव पेशव्यांना इथल्या सूरजमल जाटाने सांगितलं की दिल्ली सोडून पुढे जाऊ नका, पहिल्यांदा दिल्ली ताब्यात घ्या. मात्र सदाशिवराव भाऊंना सगळ्या लोकांनी मिळून सल्ला दिला की आपल्याला पुढे जाऊन गंगेत स्नान करायचं आहे, यमुनेच्या पाण्यात स्नान करायचं आहे, त्यामुळे दिल्ली बिल्ली काही नाही, चला पुढे. आपल्या लोकांनी सूरजमल जाटाने दिलेला सल्ला काही ऐकला नाही. त्यानंतर पानिपतला गेल्यावर आपली हार झाली. काही मराठे आजूबाजूच्या गावांमध्ये राहिले. आज त्यांना रोड मराठा म्हणतात. हे मुळात मराठी भाषेत आहेत. त्यांच्याशीही आपला फारसा संबंध राहिलेला नाही. मुळात सूरजमल जाटाचा सल्ला आपण काही ऐकला नाही आणि दिल्लीवर अधिकार गाजवण्याची आलेली संधी आपण गमावली.